एक एप्रिलपासून कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौक येथे साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. कर्जत तहसील कार्यालयात अपंग व्यक्ती यांना चढण्यासाठी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. वृद्ध कलावंत यांना मानधन मिळत नाही. तालुक्यातील उल्हास तसेच चिल्लार या नद्यांच्या आजूबाजूला अतिक्रमण करण्यात आलेली आहेत. या सर्व बाबतीत कार्यवाही व्हावी यासाठी पोलीस मित्र संघटना यांनी साखळी उपोषण सुरू केले होते. त्या उपोषणाची यशस्वी सांगता झाली असून पोलीस मित्र संघटनेचे राज्य उपाध्यक्ष रमेश कदम यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. सात एप्रिल रोजी कर्जत तहसीलदार यांच्या पुढाकाराने सर्व शासकीय कार्यालये यांच्याकडून उपोषणकर्ते यांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्यात आले. त्यानंतर उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.